नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. कारागृह विभागात तुमचं त्या ठिकाणी सेकंड रिस्पॉन्स आली होती, ही तुमची final response sheet आहे, ज्यामध्ये काही क्वेश्चन त्या ठिकाणी चेंज झालेले आहेत. ठीक आहे, काही क्वेश्चन त्या ठिकाणी कॅन्सल केलेला आहे. तर सविस्तर त्या ठिकाणी तुम्ही स्वतः वेबसाईटची लिंक त्या ठिकाणी दिलेली आहे. ठीक आहे, सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहूया. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमची final response sheet आहे आणि तुमचा रिझल्टसुद्धा सोबतच असणार आहे. ठीक आहे, एक तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी आजच असेल किंवा त्या ठिकाणी उद्यापर्यंत तुमचा फायनल जो रिझल्ट असणार आहे कारागृह विभागाचा तो त्या ठिकाणी असणार आहे. बाकीचे राहिलेले जे रिझल्ट आहेत किंवा बाकीचं नगर परिषद आहे, डब्ल्यू आर डी वालेचा आहे, पुरवठा निरीक्षक आहे, हे सर्व रिझल्टसुद्धा आता लागायला सुरुवात होणार आहे. त्यांचेसुद्धा जे काय final response sheet बाकी असेल, रिझल्ट बाकी असेल, ते सुद्धा मित्रांनो आता या ठिकाणी लागायला सुरुवात होईल. ठीक आहे, चला तर बघा या ठिकाणी तुमचं कारागृह विभागाची final response sheet दिलेली आहे. तर महान्यू अपडेट नावाचा जो आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, या महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामच्या ग्रुपला तुम्हाला लिंक दिलेली आहे. त्या लिंकला तुम्ही ओपन करायचे, महान्यू अपडेट. ठीक आहे, त्या ठिकाणी लिंकला ओपन केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे एक सरफेस ओपन होईल. त्या सरफेसला जाऊन तुम्ही तिथं काय करा, ओके, या प्रकारचं त्या लिंकला तुम्ही जायचं. लिंकला क्लिक केल्यानंतर चला Sunil Kharat, good evening, good evening, okay, good evening मित्रांनो. ओके, तर या ठिकाणी बघा सेम तुम्हाला त्या ठिकाणी जायचं आहे. इथं तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे जो तुमचा आहे तो, त्याचबरोबर या ठिकाणी तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. इथं जो कॅप्चर दिलेला आहे हा कॅप्चर या ठिकाणी टाकायचा, लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी पेज ओपन आहे, ज्या पेपरवर तुम्हाला डायरेक्ट तिथं final response sheet दिलेली आहे त्या रिस्पॉन्स शीटला जाऊन तुम्ही तिथं डाउनलोड करायचं आहे. तुम्हाला त्या ठिकाणी जर पासवर्ड माहिती नसेल तर इथं चेंज पासवर्ड, तुम्ही चेंज पासवर्डसुद्धा त्या ठिकाणी करू शकता. आणि आता लक्षात असू द्या, तलाठी भरतीपासून एक तुमच्या लक्षात आली असेल गोष्ट, या तलाठी भरतीपासून तुमच्या एक महत्त्वाची गोष्ट लक्षात आली असेल ती म्हणजे कुठली, तर मित्रांनो त्या ठिकाणी कट ऑफ हे जे आहे तर हे कट ऑफ आता त्याचबरोबर मंत्रालय लिपिक जर पाहिलं असेल तुम्ही एम पी सी क्लार्कचं जर तुम्ही आता दिला असेल पेपर तर क्लार्क एक शॉक लागणारं क्लार्कचं मेरिट आहे.
सर्वात कमी पूर्व परीक्षेचं एकोणावीस मिनिट लागले आणि मेन्स परीक्षेचं सर्वात हायेस्ट आतापर्यंत जागा आणि रेशोनुसार कट ऑफ लागलं आहे. नितीन, चला सर्वांना गुड इव्हनिंग. ओके, एकशे चोवीस मार्क आहेत क्लार्कला. चला अल्पेश, तर साधारणतः महाराष्ट्रातील सरळ सेवा भरती आणि त्या ठिकाणी एम पी सी भरती, आता इथून पुढं तुमचे कट ऑफ खूप हाय लागायला सुरुवात होऊ शकते, लागणार आहेत, कारण की आपल्याकडे आता तलाठी भरतीचा एक अनुभव आहे आणि तुमचं नॉर्मलायझेशन, ठीक आहे. तर नॉर्मलायझेशन ही जी प्रोसेस आहे, या प्रोसेसमध्ये मित्रांनो अनेक वेळा काय होतंय तर त्या ठिकाणी मुलाचा फायदा होतो आणि काही मुलांचा त्या ठिकाणी नॉर्मलायझेशन तोटा होतो. ठीक आहे, सर्वाधिक जास्त जर विचार त्या ठिकाणी केला तर मुलांचा त्या ठिकाणी तोटाच जास्त होतोय. काय तोटा कुठल्या मुलांचा, तर त्या ठिकाणी तोटा होतोय, काही मुलांचा त्या ठिकाणी फायदा होतो. तर असे अनेक मुलं आहेत जे तलाठी भरतीत आपण पाहिले, ज्यांचा या नॉर्मलायझेशननी काय केलेलं आहे, अनेक जणांचा फायदा केलेला आहे, अनेक जणांचा तोटा सुद्धा त्या ठिकाणी केलेला आहे. मग कारागृहाचा तुमचा रिझल्ट त्या ठिकाणी कट ऑफ सांगण्यापेक्षा त्या ठिकाणी तुमचं नॉर्मलायझेशनमध्ये साधारणतः एक मार्क, एक दहा एक मार्काचा फरक पडू शकतो, यापेक्षा कमी तर दहा मार्क धरून चला. तलाठी भरतीला तुम्ही पाहिलं असेल अनेक त्या ठिकाणी एक तीस पस्तीस मार्क वाढ झालेली, पस्तीस मार्क तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तुम्ही सुद्धा तलाठी पेपर दिलाय, एक पस्तीस मार्काची वाढ झालेली आहे तलाठी भरतीला. आणि काही मुलांची दोन मार्क वाढ आहे, चार मार्क वाढ आहे, सहा मार्क वाढ आहे आणि काही मुलांची पस्तीस पस्तीस मार्क तलाठी भरतीला वाढलेले आहे. त्यामुळे तुमचा एक कट ऑफपेक्षाही नॉर्मलायझेशन हा महत्त्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, चला तुमचा कारागृहाचा रिझल्ट आजच लागून जाईल, नाही लागला तर उद्यापर्यंत फायनल कारागृहाचा रिझल्ट त्या ठिकाणी असणार आहे. हा कन्वर्ट राऊंड असणार आहे, टीचर आज घेतो आपण, दोन लेक्चर आहेत टीचरचे, ठीक आहे, सोनवणे नक्की असणार, आज दोन लेक्चर त्या ठिकाणी आहेत आपले. ठीक आहे, पोलीस भरती कोणी करणार असेल तर त्यांच्यावर सुद्धा आपण मागचे झालेले जे पी वाय क्यू क्वेश्चन आहेत दोन हजार तेवीसचे सर्व क्वेश्चन पेपर त्या ठिकाणी सोडून घेणार आहोत. चला रिझल्ट तुमचा त्या ठिकाणी आजच लागेल, आजच लागेल तुमचा कारागृह विभागाचा रिझल्ट, जर नाही लागला तर उद्या नक्की त्या ठिकाणी रिझल्ट असणार आहे कारागृह विभाग. ओके, चला दिलेली माहिती. आणि त्या ठिकाणी बघा महा तुम्हाला लिंकवर जायचं, जसं सेम सांगितलं त्या प्रकारे महा न्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा सर्वजण, जॉईन असेल तर ठीक आहे, हा ग्रुप त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. या ग्रुपवर तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक केल्यानंतर सेम तुम्हाला हे जे पेज दाखवले असं पेज ओपन होईल, same log in I D password करा, तुमची रिस्पॉन्सिव त्या ठिकाणी तुम्हाला सर्वांना दिसतात. आता यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये चेंज झालेले आहेत. ठीक आहे, प्रश्न काही चेंज झालेत का? हो, तर या ठिकाणी प्रश्न सुद्धा तुमचे त्या ठिकाणी चेंज झालेले आहेत. ठीक आहे, चेंज झालेले आहेत, कॅन्सल त्या ठिकाणी प्रश्न आहेत, तर सर्वांना कॅन्सल जो प्रश्न झालाय त्या कॅन्सल प्रश्नाचे गुण सर्वांना दिलेले आहेत. कॅन्सल प्रश्नाचे गुण आहेत हे सर्वांना, ज्या शिफ्टचा प्रश्न कॅन्सल झालेला आहे त्या शिफ्टच्या पोरांना त्या ठिकाणी काय झालेलं आहे, हे गुण दिलेले आहे. ओके, चला काय म्हणता या ठिकाणी डब्ल्यू आर डी रिझल्ट केव्हा लागेल? बघा आता इथून तुमची सुरुवात झालेली, आता रिझल्ट लागायला. आता जर पाहिलं तर सतरा तारीख आहे, एक वीस तारखेपर्यंत वेट करा, वीस मेपर्यंत. वीस मे नंतर त्या ठिकाणी तुमचे सर्वांचे एक बावीस मेपर्यंत बघा, बावीस मेपर्यंत राहिलेले नगर परिषद आहे, डब्ल्यू आर डी आहे, पुरवठा निरीक्षक आहे, या सर्वांचे रिझल्ट लागतील, काळजी करू नका. एक दोन तीन दिवस वेट करा, नक्की डब्ल्यू आर डीचा रिझल्ट असेल लवकर असेल, डब्ल्यू आर डीवाल्यांचा सुद्धा रिझल्ट लवकर आहे. ओके, चला लेक्चर आवडतं लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा एकशे चौतीस साठी काही चान्स आहे का? जयकुमार आता सांगणं तर त्या ठिकाणी खूप चुकीचं असेल असं मला वाटतंय, कारण की आता कट ऑफचा अंदाज सांगणं खूपच त्या ठिकाणी मंत्रालय लिपिकून हे कळून गेलेलं आहे त्या ठिकाणी. दुसरी गोष्ट तलाठी भरतीत सुद्धा आपण पाहिलं असेल की त्या ठिकाणी तलाठी भरतीचं खूप हाय कट ऑफ गेले. कशामुळं? तर नॉर्मलायझेशनमुळं सर्वात हाय कट ऑफ गेले. आता नॉर्मलायझेशन केलेलं आहे का त्या ठिकाणी यांनीच नॉर्मलायझेशन स्वतः हाताने करून एवढ्याने मार्क वाढले, मग ठीक आहे, नॉर्मलायझेशन म्हटलं तर त्या शिफ्टच्या सर्वांचं मार्क वाढायला अपेक्षित होतं. ठीक आहे, चला एक होप ठेवा, उद्या दिवस तुम्हाला उद्या संपूर्ण डिटेल त्या ठिकाणी तुमचा कट ऑफ सांगायची आवश्यकता पडणार नाही, निर्णय तुमचा फायनल त्या ठिकाणी असणार आहे. शेअर करा लेक्चर सर्वांना. ओके, महान्यू अपडेट नावाचा आपला टेलिग्रामचा ग्रुप सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, बघून घ्या, थांबतोय.